जनसंवाद यात्रेचा आजचा नववा दिवस प्रत्येक दिवशी लोकांचा सहभाग जास्तीत जास्त लोकांचा सहभाग पाहायला मिळतोय इतक्या उत्स्फूर्तपणे लोक बाहेर पडलेत म्हणजे मला सुद्धा एवढं वाटत नव्हतं की एवढा लोकांचा सहभाग दिसत म्हणजे रात्री आम्ही आम्ही एखाद्या गावात सातचा जर टायमिंग दिलेला असता रात्री त्या गावात दीड दोन वाजता गेलं तरी लोक संख्येने उपस्थित असतात रात्री मी दरेवाडीत गेलो दरेवाडीत तीन वाजता गेलो त्यांना टायमिंग दिला तर आम्ही एक साडेसात आठचा सा। पण तीन वाजता म्हणजे जे तीन वाजता सुद्धा दोन चारशे लोक ती गोळा झालेली लोकांचा एकदम सहभाग चांगला आहे हे निवडणूक जनतेने हातात घेतलेली एकीकडे एवढं मोठं आवडत काय असतं धनशक्ती विरोधात शेवट जनशक्ती ज्यावेळेस एकवटती ना सर्वसामान्य जनता ज्यावेळेस ह्या सर्वसामान्य जनतेचा ज्यावेळेस एकरूपपणा येतो ना त्यावेळेस धनशक्तीचा काही उपयोग होत नाही ज्या ज्या वेळेस तुम्ही पाहिला असताना आपल्या भारत देशाने क्रांतिकार क्रांतिकारकांचा इतिहास पाहिले या जनशक्तीच्या रेट्या पुढं सगळं परिवर्तनच होतं ना एक दहशतचं वातावरण निर्माण म्हणून किंवा दहशत दहशत करणारे कोण आहे सगळ्या जिल्ह्याला माहिती भांडवल दहशत भांडवल करणारे म्हणजे स्वतः दहशत दहशत दादागिरी करणारे त्यांनीच भांडवल करायचे लोक हसात उलट या गोष्टीला यात्रेत नऊ दिवस झाले जनसंवाद यात्रेत कोणाचा काय फोन झाला मला तरी प्रत्यक्ष शिर्यात त्या माहित नाही आणि उद्या एकमेकाबद्दल जर कोणाचा फोन असेल ना तर त्यांच्यावर कारवाई करा ना आमचं काय म्हणणं नाही उलट इतके हास्यास्पद गोष्ट आहे काल परवा मी काल तालुक्यात असताना मला ते फोटो दाखवले जाणार एस पीला निवेदन द्यानी एस पी ऑफिसला जे लोकांनी एस पी ऑफिसला तोडफोड केली तेच निवेदन द्यायला होते दादागिरी दहशत करणारे कोणी सगळ्या जगाला माहिती आहे ना आम्ही लोकांच्या हृदयावर राज्य केलं म्हणून आम्ही या जागेवर आलो ना दादागिरी तर दहशत कोणाची हे सगळ्या लोकांना माहितीये ना गुंडगिरी कोणाची सगळं दुनियाला माहितीये लोक या गोष्टीला कुणी असू दुषी असताना त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे शंभर टक्के